नमस्कार, मी आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. चैत्र महिना सुरू झाला की बाजारात इझिली कैरी अवेलेबल असते. अशा कैरीपासून आज आपण बनवणार आहोत कैरी भात. त्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ मी ऑलरेडी घेतला आहे. त्यानंतर थोडे खडा मसाला घेतला आहे, दालचिनी, वेलायची, लवंग, मिरे आणि तमालपत्र. एक वाटी मी अर्धा तास भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ 10 मिनटं शिजवून घेतली आहे आणि अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतले, एक कैरी किसून घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या. आता जे एक वाटी तांदूळ घेतले होते ते मी आता 10 मिनटं पाण्यात भिजवून घेणार आहे. थंड पाण्यात मी ते तांदूळ भिजवून घेणार आहे. 10 मिनटं भिजून झाल्यानंतर आता इकडे मी भात शिजवण्यासाठी तयारी करते. त्यासाठी पातेल्यात मी 2 ग्लास पाणी घेतले. जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, मोकळा भात शिजवायचा आहे, त्यामुळे मी 2 ग्लास पाणी घेतले. त्यामध्ये 2 लवंग, 2 मिरे, तसेच 2 दालचिनी आणि 2 तमालपत्र ॲड करून घेणार आहे. आता ह्यामध्येच मी चवीनुसार साधारणतः 1.5 चमचा मीठ मी ॲड करून घेणार आहे आणि त्यानंतर मीठ ॲड केल्यानंतर 2 चमचे तेल ॲड करून ह्या पाण्याला छान उकळ येऊ देणार आहे. उकळ आल्यानंतर मी भिजवून घेतलेले तांदूळ त्यामध्ये ॲड करून घेते आहे. तांदूळ ॲड केल्यानंतर हे मी साधारणतः 80% शिजतील, 85 to 80% शिजतील असे शिजवून घेणार आहे. या पद्धतीने मोकळा भात राहील असे मी शिजवून घेणार. आता इकडे फोडणीची तयारी करते. कढईमध्ये 2 पळी तेल मी ॲड करून घेतलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी ॲड करणार आहे. जी मोहरी मी छान गरम होऊन तडतडू देणार आहे. तडतडून दिल्यामुळे ते मी मोहरी छान फुटल्यानंतर त्यामध्ये जी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ होती आणि 10 मिनटं गरम पाण्यात शिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ मी फ्राय करून घेणार आहे. फ्राय केल्यानंतर त्या हरभऱ्याच्या डाळीचा थोडासा कलर चेंज होतो आणि त्या कलर चेंज झाल्यानंतर अर्धी वाटी जे काही शेंगदाणे होते ते मी ॲड करून घेतलेत. ते ॲड केल्यानंतर त्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या ज्या कापून घेतल्या होत्या उभ्या त्या मी त्यामध्ये ॲड करते आहे. हे छान प्रकारे मंद आचेवर फ्राय करून घेणार आहे आणि ह्या 4 मिरच्या मी ॲड केल्यानंतर त्यामध्ये 4 चिरून घेतलेला बारीक 5 ते 6 लसूण पाकळ्या मी ॲड केल्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने मी ॲड केली आणि किसून घेतलेली कच्ची कैरी मी त्यामध्ये ॲड केली, अर्धा चमचा हळद मी ॲड केली आणि आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहे आणि एक अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ मी त्यामध्ये ॲड करणार आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करून हे सगळं मिश्रण मी साधारणतः 5 मिनटं गरम करून घेणार आहे. मंद आचेवर गरम करून घेणार. त्यानंतर शिजलेला जो काही भात होता तो मी त्या मिश्रणामध्ये ॲड करून संपूर्ण मिश्रण जी फोडणी आहे ती त्या भाताला लागेल असं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. या पद्धतीने संपूर्ण फोडणी त्या भाताला मिक्स झाल्यानंतर पांढऱ्या भाताचा कलर चेंज होऊन पिवळा असा होतो. आणि आता 10 मिनटं मी वाफ देऊन घेणार आहे. वाफ देऊन झाल्यानंतर आपला हा कैरी भात तयार झाला आहे. हा तुम्ही पापडासोबत खायला सर्व करू शकता किंवा असाही तुम्ही खाऊ शकता. हा असा कमी तिखटाचा कैरी भात आपला तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि लाईक करा, कमेंट करा आणि अशाच रोज डेली नवनवीन रेसिपींसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पटकन क्लिक करा, म्हणजे रोज नवनवीन येणाऱ्या रेसिपींचे अपडेट तुम्हाला लगेचच समजेल. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. Thank you, धन्यवाद आणि भेटू उद्या नवीन रेसिपीसोबत.